नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला माहीत असेल, BMC भरती म्हणजेच बृहन्मुंबई महानगरपालिकेची जे काही परीक्षा आहेत मित्रांनो, या परीक्षेची तारीख आता डिक्लेअर झाली आहे. पुढच्या महिन्यामध्ये याच्या परीक्षा होणार आहेत. मग मित्रांनो, आता उर्वरित पदाच्या परीक्षा जसं की अंगणवाडी supervisor असेल, पर्यवेक्षिका असेल, समाज कल्याण विभाग भरती असेल, महिला व बालविकास विभाग भरती असेल, आदिवासी विभाग भरती असेल, या परीक्षा या ठिकाणी कधी होणार याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आता मित्रांनो, या ठिकाणी जर पाहिलं जर तुम्ही TCS पॅटर्ननुसार उर्वरित जे काही पदाची तयारी करत असाल, जसे की अंगणवाडी supervisor, पर्यवेक्षिका, समाज कल्याण, महिला बालविकास विभाग भरती या पदाची जर तयारी करत असाल तर मित्रांनो, आपण TCS पॅटर्ननुसार एक सिरीज चालू केलेली आहे.
दरवाजा खोला.
तर आपल्या चॅनलवर प्लेलिस्ट ही प्लेलिस्टसुद्धा तुम्ही पाहू शकता. TCS pattern म्हणून प्लेलिस्ट आहे मित्रांनो. यामध्ये मराठी, GK, चालू घडामोडी आणि इंग्लिश या तीन विषयाचे सब्जेक्टचे मित्रांनो PYQ आपण टाकलेले आहे, ते PDF तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आणि जर ह्या PDF जर तुम्हाला हव्या असतील तर मित्रांनो, फक्त 50 रुपयामध्ये ह्या PDF तुम्हाला अवेलेबल करून देण्यात आलेले. जर तुम्हाला ह्या PDF हव्या असतील तर 79 77 09 77 09 27 14 या नंबरशी तुम्हाला संपर्क साधू शकता. जर मित्रांनो हे व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर जर तुम्हाला व्यवस्थित जर वाटत असतील तर तुम्ही ह्या परचेस करू शकता. नसता मित्रांनो, व्हिडिओ जरी पाहिले तरीसुद्धा तुम्हाला त्याचा 100% फायदा होईल. त्यामुळे आपल्या चॅनलच्या प्लेलिस्ट पाहत चला, आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला त्याचा फायदा होईल. ह्या परीक्षा मित्रांनो समाज कल्याण असेल, अंगणवाडी supervisor पर्यवेक्षिका असेल, त्याच्यानंतर महिला बालविकास विभाग भरती असेल, आदिवासी विभाग भरती असेल, ह्या परीक्षा मित्रांनो जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये म्हणजे जानेवारी आणि फेब्रुवारी 2025 या 2 महिन्याच्या आतमध्ये ह्या संपूर्ण परीक्षा या ठिकाणी होण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे मित्रांनो जोरदार अभ्यास करा आणि आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये घवघवीत यश मिळवा. तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या ठिकाणी थांबूयात मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.